नमस्कार मित्रांनो, 1980-1990च्या दशकांमध्ये वीरप्पन हा तामिळनाडू आणि कर्नाटक राज्य सरकारांसाठी आणि तिथल्या पोलिसांसाठी एक डोकेदुखी बनून गेला होता. वीरप्पनवरती चंदन तस्करी, हस्तिदंताची तस्करी आणि साधारण 125 माणसांच्या मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होता. पोलिसांनी अनेक प्रकारच्या कारवाया वीरप्पन विरुद्ध केल्या, पण प्रत्येक वेळी तो गुंगारा देऊन निघून जायचा. तर अशाच पोलिसांनी केलेल्या ज्या कारवाया आहेत त्याचा लेखाजोखा आपण आज पुस्तक स्वरूपात पाहणार आहोत. पुस्तकाचं नाव आहे वीरप्पन विरूद्ध विजयकुमार. विजयकुमार हे IPS अधिकारी होते आणि साधारण 20 वर्षाची जी कागदपत्र होती त्याचा अभ्यास करून किंवा तत्कालीन पोलीस अधिकाऱ्यांशी बोलून त्यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. या पुस्तकांमध्ये अनेक यशस्वी आणि अयशस्वी कारवाया ज्या वीरप्पन विरुद्ध केल्या गेल्या त्याचे सविस्तर वृत्तांत त्यांनी दिलेला आहे. वीरप्पन टोळीमध्ये, चंदन तस्करीच्या टोळीमध्ये सामील झाला आणि हळूहळू हळू त्या टोळीचा प्रमुखच बनला. वीरप्पन निव्वळ चंदनाची तस्करी नाही करायचा, त्याच्या वाटेत जो कोणी येईल, पोलीस अधिकारी असेल किंवा वनरक्षक अधिकारी असतील, त्यांची तो हत्या करायचा. त्याच्या वाटेत आलेलं त्याला कोणी चालायचं नाही. पोलिसांनी अनेक प्रकारच्या धाडसी कारवाया केल्या, काही यशस्वी होत्या, काही अयशस्वी झाल्या. एकदा तर 800 किलो चंदन पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं आणि 20 माणसं वीरप्पनची पकडली गेली होती. 800 किलो चंदन पकडले गेल्यामुळं त्याला आर्थिक फटका तर बसलाच, मात्र जी 20 माणसं पकडली गेली त्याच्यामुळे त्याला जास्त नुकसान झालं, कारण नवीन माणसं टोळीत भरती करणं इतकं सोपं नव्हतं त्याच्यासाठी. तर अशा ज्या कारवाया आहेत आणि त्यातलं यश आणि अपयश का आलं ह्याचा जो लेखाजोखा आहे तो या पुस्तकात आपल्याला वाचायला मिळतो. अनेक ठिकाणी पोलिसांनी धाडशी कारवाई केली, अगदी वीरप्पनपर्यंत जाऊन पोचले होते, मात्र थोड्यासाठी त्याला त्या कारवाईचा सुगावा लागला आणि तो तिथून पळून गेला. मात्र अशा ज्या कारवाया होत्या त्याचा त्यांनी सूड नक्कीच उगवला. एका वेळी तर त्यांनी चक्क पोलीस स्टेशनवरती हल्ला केला आणि 5 पोलीस कॉन्स्टेबल हे त्यांनी त्या कारवाई हत्या त्यांची केली किंवा त्यांना मारून टाकलं होतं. असे अनेक अधिकारी त्यांनी केलेल्या कारवाया ह्या या पुस्तकात तुम्हाला वाचायला मिळतील. आणि शेवटची जी कारवाई आहे त्याचा जो थरार आहे तो नक्की वाचा, ज्यात वीरप्पनला ॲम्ब्युलन्समधून घेऊन चालले होते आणि त्याच्यावरती वीरप्पनवरती त्यांनी शेवटी गोळ्या झाडल्या. ते नेमकी त्यांनी कारवाई कशी रचली ह्याचा वृत्तांत तुम्ही नक्की वाचा. हे पुस्तक वाचण्याचं आणखी एक कारण मला असं वाटतं की अनेक वेळा ज्यावेळेस पोलिसांना अपयश येतं किंवा त्यांच्या हातातून गुन्हेगार निसटून जातात तर त्यांच्या कार्यक्षमतेवरती प्रश्नचिन्ह उभं केलं जातं किंवा त्यांच्या कारवाई करायच्या पद्धतीवरती बोट ठेवलं जातं. मात्र पोलिसांच्या काय अडचणी असू शकतात हे मात्र यात सविस्तर वाचायला मिळतं.
एक तर वीरप्पन ज्या जंगलात राहायचा ते 100 किंवा 125 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरात पसरलेलं होतं. 2 राज्यांमध्ये ते पसरलेलं होतं. डोंगर, नद्या अशा भाग असं सगळं होतं त्याच्यात. आणि ते जे जंगल होतं ते वीरप्पनचं घर होतं. तो लहानपणापासून तिथं वाढलेला होता. पोलीस अधिकाऱ्यांचं तसं नव्हतं. कित्येक पोलीस अधिकारी हे IPS बनलेले होते, ते दुसऱ्या राज्यातून आलेले होते. त्या जंगलाचा तितकासा अनुभव त्यांच्या पाठीशी नव्हता. दुसरं असं की तिथले जे स्थानिक गावकरी होते ते भीतीपोटी किंवा सहानुभूती भीतीसाठी वीरप्पनला मदत करायचे. मात्र पोलिसांना त्यांची मदत मिळवण्यासाठी किंवा त्यांचा विश्वास संपादन करण्यासाठी खास करून प्रयत्न करावे लागायचे. त्यामुळं ही सगळी प्रक्रिया वेळखाऊ होती आणि वीरप्पन त्याला जे हवं ते सहज मिळवायचा. त्याला ज्यावेळेस स्फोटकांची गरज लागायची तो तिथल्या खाण मालकांकडे जायचा, त्यांच्याकडून खंडणी वसूल करायचा आणि स्फोटकही मिळवायचा. अशीच एक स्फोटकांची त्यांनी साठा मिळवला होता आणि ज्याच्यात 22 पोलीस त्यांनी मारले होते वीरप्पननी. तो अशा सगळ्या कारवाया, वीरप्पनच्या कारवाया आणि पोलिसांच्या कारवाया या पुस्तकात तुम्हाला वाचायला मिळतील. हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा, त्याचा थरार अनुभवा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंट्समध्ये कळवा. तसंच व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका आणि आत्तापर्यंत जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.